ओम शांती. एक मार्च एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचे नाव आहे ब्राह्मण जीवनाचा आधार दिव्य बुद्धी आणि रुहानी दृष्टी. आज दिव्य बुद्धी विधाता आणि रुहानी दृष्टी दाता बाप दादा दिव्य बुद्धी प्राप्त करणाऱ्या मुलांना पाहत आहेत. दिव्य बुद्धी आणि रुहानी दृष्टी हे वरदान जन्मापासूनच सगळ्यांना मिळाले आहे. रुहानी दृष्टी, दृष्टीने वृत्ती, कृती सगळेच बदलून जाते. दिव्य बुद्धीने स्वतःसाठी, सेवेसाठी, ब्राह्मण परिवारच्या संबंध संपर्कासाठी नेहमी प्रत्येक गोष्टीत निर्णय योग्य घेता येतो. योग्य निर्णयाच्या आधारावर स्वतः सेवा, संबंध, संपर्क शक्तिशाली बनतो. दिव्य बुद्धीची पहिली ओळख आहे तो नेहमी बापाला, स्वतःला, प्रत्येक ब्राह्मण आत्म्याला जो आहे जसा आहे तसेच जाणून बापाकडून जितके घ्यायचे असेल तेवढे अधिकार नेहमी प्राप्त करत राहतो. जे बापाने बनवले आहे, सेवेच्या निमित्त ठेवले आहे, जे बाबांनी ब्राह्मण जीवनाचे गुण आणि विशेषता दिल्या आहेत, जसे निमित्त बनवले आहे असे स्वतःला ओळखून त्याप्रमाणे स्वतःला पुढे नेत राहतो. प्रत्येक ब्राह्मण आत्म्या मध्ये जी विशेषता आहे, जो गुण आहेत, ज्या सेवेच्या योग्यता आहेत, ज्या पुरुषार्थाच्या गतीने चालणारे आहे, त्या त्याच विधीने त्या आत्म्याच्या संपर्कात येणे आणि पुढे जाण्यासाठी त्याला मदत करणे, याला म्हणतात बापाला, स्वतःला आणि ब्राह्मण आत्म्यांना परखणे. ही आहे बुद्धीची पहिली परख.
दिव्य बुद्धी म्हणजे होली हंस बुद्धी. हंस म्हणजे स्वच्छता, क्षीर आणि नीरला वेगळे करणारा, मोती आणि खडे वेगळे करून मोती ग्रहण करणारा. म्हणून होली हंस संगमयुगी ज्ञानस्वरूप विद्यादेवी सरस्वतीचे वाहन आहे. तुम्ही ब्राह्मण बुद्धी योगाने तीनही लोकाची सैर करता. हे दिव्य बुद्धीचे वाहन सगळ्या वाहनांपेक्षा तीव्र गतीवाला आहे. दिव्य बुद्धीला बुद्धिबळ असेही म्हणतात, कारण बुद्धिबळानेच बाबांच्या शक्ती ग्रहण करता येतात. सायन्सवाले असंभव वाटणाऱ्या गोष्टी संभव करून दाखवतात, पण ते विनाशी बळ आहे. दिव्य बुद्धिबळ मास्टर सर्वशक्तिमान बनवतो. ईश्वराची ओळख, ईश्वराशी मिलन आणि ईश्वर प्राप्तीची अनुभूती करवतो. दिव्य बुद्धी जे वाटेल ते, जसे वाटेल तसे असंभवला संभव करणारी आहे. दिव्य बुद्धीने कोणत्याही मायाच्या वारपासून वाचू शकता. जसे द्वापरचे ऋषीमुनी वाघालाही आपल्या शक्तीने शांत करत होते, तसे दिव्य बुद्धीच्या समोर माया पण सफलतेची माळ बनून जाते. फक्त दिव्य बुद्धीला उपयोगात आणा. जशी वेळ त्या विधीने उपयोगात आणा, मग सर्व सिद्धिया प्राप्त होतील. तुम्ही ब्राह्मण आत्म्यांनी सर्व सिद्धिया प्राप्त केल्या आहेत, म्हणूनच तुमच्या मूर्तींच्या समोर आजपर्यंतही भक्त लोक सिद्धी प्राप्त करायला जातात.
जड चित्र आपल्या चेहऱ्याद्वारा अंतिम जन्मापर्यंतही सेवा करत आहेत. तुम्ही तर चैतन्य श्रेष्ठ आत्मा आहात. आपल्या चेहऱ्याद्वारा सहज सेवा करू शकता. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी सुखाची, शांतीची, खुशीची झलक असली पाहिजे. अमृतवेले आपला चेहरा चेक करा. फरिश्ता चेहऱ्याचा शृंगार, सुख, शांती, आनंद ठीक आहे का ते पहा. दुसऱ्यांना पुढे केल्याने तुमचे पुण्य वाढते. ओम शांती.